आता खडसेंचं तर मला कळतच नाही काय बोला त्यांच्याबद्दल मी वरती म्हणजे साहेबांनी प्रवेश केलेला आहे कधी म्हणतो अमित भाईंनी प्रवेश केलेला आहे मान्य अमित भाईंनी प्रवेश केलेला आहे पण खाली ते फोटो येऊ देत नाही आता आम्ही त्यांच्यापेक्षा मोठे आहोत का आता वरिष्ठांनी जर त्यांचा प्रवेश केलेला आहे तर आम्ही त्यांना थांबवणारे कोण आहोत उगाच आमचं नाव घालायचं आणि सोयीचं राजकारण करायचं सोयीचं राजकारण म्हणजे सून आली की आपण मी बी काम करतो आता राष्ट्रवादी आली की मी मुलीचं काम करतो मी कुठे मला समजत नाही मी इकडे का तिकडे राष्ट्रवादीच आहे का भाजपच आहे हे मला कळत नाही असं ते म्हणत शरद पवार साहेब राजीनामा घेऊ नको आता तुम्ही जर म्हणताय मी रक्षा खडसेंचं काम केलं तर मग तुम्हाला ते पक्षात कसं काय ठेवताय तुमच्या आमदारकीचा राजीनामा का राजी ना मागत नाही पण अगदी सगळं मिलीजुली चाललेलं आहे हे सगळं सोयीचं राजकारण चाललेलं आहे आणि म्हणून मला वाटतं त्यांनी तर एक भूमिका घ्यावी आमच्यावर त्यांनी लपू नये असं माझं म्हणणं आहे पण म्हटलेलं आहे की रक्षा खडसेंच्या वेळेस त्यांनी मदत केलेली आहे हे तर हे तर ते म्हणताय ना स्वतः हे खडसेसाहेबही स्वतः म्हणत आहेत की मुद मुद मी मदत केली आमच्या सन्माननीय मंत्री रक्षाताई या पण म्हणाल्या आहेत की साहेबांनी मला किती मदत केली मग तुम्ही पक्षाचे त्या आमदार आहात त्यांच्याकडून तुम्ही आमदार की भोगतात पदं घेतात आणि इकडे कसं काय मदत करतात आणि काय मदत केली हाही प्रश्न आहे मदत केली असेल तर तुम्ही त्या पक्षात राहून तरी पण शरद पवार साहेब म्हणता मी यांचा राजीनामा घेणार नाही मग एवढं प्रेम का म्हणजे दुटप्पी भूमिका आहे याही दगडावर पाय ठेवायचा त्याही दगडावर पाय ठेवायचा अशी दुहेरी भूमिका घेऊन राजकारणामध्ये चालणार नाही म्हणजे घरामध्ये सगळे पद पाहिजे वेगवेगळ्या वे पक्षांचे पाहिजे हा कुठला प्रकार आहे आपण एकच भूमिका स्पष्ट करावी भाजपने मला वाटतं ते सध्या जा राष्ट्रवादीच आहेत हा कुठला प्रकार त्याच पक्षाचे आमदार आहे आपण एकाच भूमिका स्पष्ट म्हणजे काय सध्या राष्ट्रवादी मला वाटतं या संदर्भामध्ये सध्या राष्ट्रवादीच आहे करते हा कुठला प्रकार याच पक्षाचे आमदार आहे आपण एकाच भूमिका स्पष्ट करा अग्रज म्हणजे काय मला वाटतं या होईल मला असं वाटतं की रक्षात काय म्हणाल मी तर काही ऐकलं नाही पण या संदर्भामध्ये त्यांचा पक्ष वेगळा आहे माझा पक्ष वेगळा आहे आता ते म्हणतात वरिष्ठांनी त्यांना प्रवेश दिलेला आहे तर वरिष्ठ निर्णय घेतील ना आम्ही वरिष्ठापेक्षा काही वरिष्ठ नाही मी आम्ही फार छोटे कार्यकर्ते आहोत तर तेच म्हणता आम्ही काही खाली कोणाशी बोलत नाही माझा डायरेक्ट संपर्क वरती आहे वरती आहे त्यांचं असं म्हणणं आहे तर त्यामुळे मला असं वाटतं की मग त्याच्या बाबतीत वरिष्ठ निर्णय घेते आता कोणाची मजा आली आहे का अमित भाईने सांगितलं की इनको लिया लिहा तर काय आम्ही म्हणणार आहे नाही लिहा करके असं म्हणणार आहे आम्ही नड्डाजी आमचे अध्यक्ष आहेत नड्डाजी मान्य नड्डाजी त्यांनी जर म्हटलं आमने प्रवेश दे दिया तर आमची काय मजा आली आम्ही काय म्हणून नाही देणे का असं आहे का पण मला वाटतं काय असेल स्पष्टता त्यांनी एकदा करावी इकडे याही दगडावर पाय त्याही दगडावर पाय म्हणजे असं दुहेरी दुटप्पी राजकारण नाही करता ना येणार आपल्याला